आज मी तुम्हाला आहे ना बालुशाही दाखवणार आहे बरं का. त्याच्याकरता आहे ना हे बघा, हे दोन फुलपात्र भरून आपण मैदा घेतला आहे. पाकासाठी दोन फुलपात्र भरून साखर घेतलेली आहे, थोडं दही, अर्धी वाटी साजूक तूप आणि वेलची पावडर आणि बेकिंग सोडा आणि आपल्याला चवीपुरतं मीठ लागणार आहे. गोडाचा पदार्थ आहे ना, त्याच्यात आपण थोडं मीठ टाकणार आहे, कारण मिठाने त्याला जास्त चव येते. तर आता मी आहे ना हे दोन्ही बी हे दोन फुलपात्र भरून आपलेवाले हे आहे ना मैदा, तो मैदा इथं असा चाळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. असा चाळून घ्यायचा, त्याच्यामुळे आहे ना त्याच्यात काही असलं तर ते वरती राहून जातं. हे पिठाचे मैदा आपला चाळून झालेला आहे. आता याच्यात मी थोडं तूप टाकणार आहे. हे बघा, तूप टाकणार आहे आणि चवीपुरतं हे बघा चवीपुरतं मीठ घेणार आहे. आणि आपल्याला आहे ना हे पीठ आहे ना असं हे नाही करायचं, आपण जसं पोळ्यांना मळतो ना तसं नाही करायचं. हे पीठ आपल्याला फक्त असं अगोदर तूप आहे ना तूप पूर्ण मैद्याला असं लावून घ्यायचं. हे बघा, पूर्ण मैदा त्याच्यात मिक्स झाला पाहिजे. हे बघा, आणि म मैदा जेव्हा मिक्स होतो ना तुपाला तेव्हा त्याचा असा गोळा तयार होतो. अजून आपला हा गोळा तयार झाला नाही, त्याच्याकरता मी अजून थोडं तूप टाकते याच्यामध्ये. हे बघा, आता आहे ना हे तूप टाकून मी असं पूर्ण मैद्याला मिक्स केलेलं आहे. हे बघा, आणि मैद्याला जेव्हा तूप मिक्स होतं ना तर तेव्हा असा मुटका तयार होतो. हे बघा, असा तयार होतो. आता याच्यात मी बेकिंग सोडा टाकते. तो बेकिंग सोडा पण असंच आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचा आहे, पूर्ण पिठाला लागला पाहिजे ना तो, म्हणून तो बेकिंग सोडा पण पूर्ण मिक्स करून घ्यायचा. आणि याच्यात आता मी थोडंसं दोन चमचे हे बघा दोन चमचे दही घेतलेले, हे दही टाकते. दही लय आंबट नाही पाहिजे बरं का, असं म मीडियमच पाहिजे. आता याला आपण काय करणार आहे, जसं जसं पाणी लागेल ना तसं याला एकदम आपण गव्हाचं पीठ मळतो मूठ देतो तसं अजिबात नाही, त्याला असं फक्त गोळा करून घ्यायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला दाखवते. हो, एकदम लागतं लागतं पाणी टाकायचं त्याला, म्हणजे आपल्याला जितकं लागेल तितकंच, एकदम थोडं थोडं पाणी टाकून आणि मग मळायचं आहे त्याला. तर हे बघा, मी इथं अर्ध फुलपात्र पाणी घेतलेले. हे बघा, आता याच्यात जसं जसं लागेल तसं तसं मी मिक्स करून घेते. हे बघा, ते पीठ फक्त आपल्याला नाही का असं जोडल्यासारखं करायचं, फक्त त्याचा गोळा करून घ्यायचा आहे, कोरडं ठेवायचं नाही, फक्त असा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, त्याचा आहे ना आपल्याला फक्त असा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे, पीठ पातळ होऊ द्यायचं नाही. हे बघा, हे बघा आता ह्या पिठाचा असा मी गोळा करून घेतलाय, फक्त त्याला अशा रेषा राहिल्या पाहिजे बरं का. हे बघा अशा रेषा राहिल्या पाहिजे तरच आपल्या बालुशाहीला जाळी पडते. हे बघा अशा त्याला रेषा राहायला पाहिजे, नाहीतर मग तुम्ही एकदम बारीक करून घेता तसं करू नका. हे बघा आता हे पीठ आपण दहा पंधरा मिनटं झाकून ठेवू आणि तोपर्यंत हे करू, पाक तयार करू. हे बघा असा हा पिठाचा गोळा करायचा आणि असा ठेवून द्यायचा. आता मी याला झाकून ठेवते आणि थोड्या वेळाने जेव्हा आपला साखरेचा पाक तयार होईल ना तेव्हा आपण याची बालुशाही तयार करू. हे बघा गॅसवर आता पाक बनवायसाठी आपण कढई ठेवलेली आहे बरं का. आणि कढईमध्ये जेवढं आपण हे घेतलेलं आहे ना मैदा तेवढीच साखर घेतलेली आहे. दोन फुलपात्र भरून साखर टाकली आणि त्याच्या हे बघा एक फुलपात्र भरून पाणी टाकायचं. हे बघा एकच फुलपात्र भरून पाणी टाकायचं. हा पाक आहे ना आपल्याला कसा करायचा आहे माहिती आहे का, एकदम याला गुलाबजामला करतो ना, गुलाबजामपेक्षा थोडीशी याची थिकनेस जास्त ठेवायची. तो काय असं एक तारी दोन तारी झाला पाहिजे ना असं काही नाही. आणि या पाकात आहे ना तुम्ही कलर पण टाकू शकता बरं का. आता मी आहे ना पाक तयार झाल्यावर याच्यात कलर टाकणार आहे, कलर पण टाकू शकता, त्याच्याने आपली बालुशाही एकदम छान अशी मऊ रंगीत पण दिसते. आता याच्यामध्ये मी विलायची पावडर टाकून घेते. हे बघा ही विलायची पावडर पाकात टाकून घेते आणि आपला पाक तयार होतोय आता. आपला पाक आहे ना आता छान तयार झालेला आहे. हे बघा थोडासा अजून त्याला उकळू द्यायचंय, छान मस्त तयार होतोय तो. हे त्याला आपल्याला घट्ट नाही करायचंय बरं का, पातळच राहू द्यायचं आहे. ड्रॉप उशिरा पडायला लागला का, हे थेंब आहे ना हे उशिरा पडायला लागले का समजायचं आपला पाक तयार झाला. हे बघा मी हातावर घेऊन दाखवते तुम्हाला. हे बघ हे बघ कसा चिटकतो हे. तर आपला पाक आता तयार झाला. मी आता तुम्हाला बालुशाही कशी बनवते ते दाखवते. आता हा पाक मी दुसरी कढई इकडे ठेवून घेतली आणि तेल टाकलंय त्याच्यामध्ये आपल्या बालुशाही तळायला. पण आहे ना, तुम्ही तुपात तळा, तेलात तळा, काही नाही, फक्त तुपात तळल्यावर जरा स्वाद वेगळा लागतो आणि तेलात तळल्यावर वेगळा लागतो. आणि हा गॅस मी बंद ठेवलेला आहे बरं का, याच्यावर फक्त पाक ठेवलेला आहे, नाही तर गॅस बंद येतो की पाक आपला तयार झालेला आहे. आता हे बघा, पिठाला पण आपले दहा पंधरा मिनटं झालेले आहे, एकदम मऊसूत पीठ तयार झालेलं आहे. आता याची बालुशाही कशी करायची मी तुम्हाला दाखवते. मी तोपर्यंत हा गॅस आहे ना थोडासा मीडियमच राहू द्यायचा, तोपर्यंत तेल पण तापतं ना आपलं. आणि इकडे मी बालुशाहीचे बा असे छोटे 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 गोळे काढून घेते. हे बघा, त्या पिठाचे आहे ना असे छोटे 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 मस्तपैकी गोळे करून घ्यायचे. हे बघा, असे गोळे करून घ्यायचे. सगळ्या पिठाच्या अगोदर आपण छोटे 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 छोटे, काही काही खूप मोठे झाले माझ्याकडून, असे सगळे सारखे करून घ्यायचे, म्हणजे आपली बालुशाही पण सारखी येईल ना. हे बघा, आता हे असे गोळे केले का, हे बघा एकदम छान असे मऊ गोळे करायचे आणि असं जागीच थोडासा दाब द्यायचा, गोल करायचा, असा थोडासा दाब द्यायचा आणि दाब दिल्यानंतर बेलण्याने असं त्याला होल पाडून घ्यायचं. हे बघा, असं होल पाडून घ्यायचं. हे बघा, हे बघा, असं होल पाडून घ्यायचं. असं सगळ्या याला आपल्याला असंच करायचं आहे. त्या होलामुळं काय होतं माहिती आहे का, ते तूप आहे ना आरपार जातं. नसतं बेलण्याने नाही जमलं तर असं बोटानी करा. हे बघा, असं बोटानी पण केलं ना तरी चालेल. हे हे बघ, असं बोटानी होल पाडून घ्यायचं. प्रत्येक याला तसंच करायचं. हे बघ, असं केलं का थोडासा दाब द्यायचा आणि असं बोटानी त्याला होल पाडून घ्यायचं. हे बघ, असं होल पाडून घ्यायचं. हे बघ, आता आपलं तूप पण ए सॉरी तेल पण खूप छान तापलेलं आहे आणि मंद आचेवर आहे ना आपण एक थोडासा गोळा टाकून पाहू, वर आला तर समजायचं तेल तापलं. हा आपलं आता तेल ते बघा तो गोळा वरती आला ना तर तेल छान तापले गेलेले. आता मी त्याच्यात आहे ना हळूहळू हळूहळू हे बघा या बालुशाही सोडून देणार आहे. हे बघा, ज्या ज्या तयार झाल्या ना त्या आपल्याला मंद आचेवर भाजायचं आहे ना, त्या तळायचं आहे ना त्याला, म्हणून एकदम छान असा लाल रंग येईपर्यंत त्यांना आपल्याला तळायचं आहे.
तोपर्यंत मी राहिलेल्या पिठाच्या सगळ्या बालुशाही करून घेते. म्हणजे तळायचं पण काम होतं आणि इकडं बालुशाही पण आपली तयार होते. हे बघा, हे असं छानपैकी होल पाडायचं आणि तयार करून ठेवायच्या. हे बघा, आपल्या बालुशाहीला किती सुंदर जाळी पडलेली. हे बघा, मी यांना पलटी करते सगळ्या. हे बघा, असं छान लाल होऊ द्यायच्या आहे ते आपल्याला. मंद आचेवरच, गॅस फुल नाही करायचा बरं का, एकदम छान अशा मंद आचेवरच ठेवायच्या आहे ते आपल्याला. ही बालुशाही आहे ना, या तळूरा तळणं होत आहे ना तोपर्यंत हे बघा मी खाली पण सगळ्या करून घेतल्या. आपल्याला या मंद आचेवर तळायच्या असल्यामुळे आहे ना त्या तळणं. आता हे बघा, या बालुशाहीला किती सुंदर असा कलर आलेला आहे. हे बघा, हे बघा किती छान असा कलर. हे बघा, आता मी ह्या काढून घेते आणि याच्यात दुसऱ्या टाकते. हे बघा, आपल्या बालुशाहीला किती सुंदर जाळी पडलेली. आता हे बघा, मी ह्या दुसऱ्या टाकून घेते. हे बघा, थोड्या थोड्या करून आपल्या सगळ्या बालुशाही आपण तळून घेतलेले. आता थोड्या राहिल्या, दाखवेल, थोड्या राहिल्या. ह्या तळून झाल्या का मग त्या पाकात कशा टाकायच्या मी तुम्हाला सांगते. हे बघ, थोडी थोडी करून आपली सगळी बालुशाही आता तळून झालेली आहे. आता आपण ह्या बालुशाहीला आहे ना याच्यात पाकात टाकणार आहे. आता मी ही कढई उतरून ठेवते. तेलाची कढई उतरून ठेवली. आता हा आपला पूर्ण पाक तयार झालेला आहे. खूप छान असा पाक तयार झालेला आहे. ह्या इतका छान पाक तयार झालेला आहे ना आपला. तर आता त्याच्यामध्ये आहे ना मी थोडासा केस आपला केसरी कलर टाकणार आहे. त्याने बालुशाहीला खूप सुंदर कलर येतो, तर तो कलर टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. हे बघ, असा कलर टाकून घेणार आहे आणि हे बघ किती छान कलर आला याच्यामध्ये. आता आपण बालुशाही टाकली ना, खूप सुंदर असा कलर येणार आहे याला. आता याच्यामध्ये एक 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 करून अशी बालुशाही सोडणार आहे. हे बघ, हे बघ, अशी एक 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 करून आपण सगळे बालुशाही या पाकामध्ये टाकून देणार आहे. हे बघ, पाकात टाकून दिलेली. आता उलटं करते ना यांना. हे बघा, ज्या खालून भिजल्या ना त्यांना आपण असं उलटं करून दाखवू. आता ही बालुशाही आहे ना, हा पाक पूर्ण शोषून घेईल तेव्हा तुम्हाला दाखवते. एक पाच दहा मिनटं आपल्याला त्या पाकामध्येच ठेवायच्या आहे ना, मग पूर्ण जेव्हा त्या पाक शोषतील ना तेव्हा मी तुम्हाला परत दाखवते. आता ही सगळी बालुशाही मी पाकात टाकली. आता यांना मी पाच दहा मिनटं झाकून ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते. आपली आता बालुशाही पूर्ण पाकात मुरलेली. हे बघा, मी आता अशी काढवते, काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप छान अशी पाकात मुरलेली आहे ती. हे बघा, आपली छान अशी बालुशाही तयार झालेली आहे. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. हे बघा, किती सुंदर अशी बालुशाही तयार झालेली आहे. तिला जाळी पण बघा किती छान पडलेली आहे आणि ती आता पाकातून काढल्या काढल्या तुम्हाला दाखवली. हे बघा, किती सुंदर अशी मऊ आणि इतकी जाळीदार बालुशाही आपली तयार झालेली आहे. तर ही बालुशाही तुम्हाला क हॉटेलसारखी बालुशाही तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमची pyaari_laxmi&Family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.